नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढारी.
जय शिवराय, जय भीम. आज आम्ही बिंदुसरा धरणामध्ये पाली येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं बीडच्या रेल्वे स्थानकाला नाव मिळावं यासाठी जलसमाधी आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत. यापूर्वी गेल्या वर्षभरापासून अनेक सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या पक्ष संघटना यांनी अतिशय प्रामाणिकपणे या बाबतीत आंदोलन केलेलं आहे. प्रशांतजी वासनिक, बसपाचे अनुराधजी वीर, अशोकजी हिंगे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेब, नितीनजी सोनवणे, आम आदमी पार्टीचे अशोक भैया येडे व इतर अनेकांनी या वेगवेगळे मोर्चे उपोषण केलेले आहेत. मी आज या ठिकाणी आल्यानंतर प्रशासनाच्या वतीने रात्रीच जुनगुरे साहेबांनी आणि सन्माननीय खेडकर साहेबांनी या ठिकाणी संपर्क केला आणि आम्हाला विनंती केली की तुमच्या भावना प्रशासनापर्यंत कळवू. आणि शीतल चाटे मॅडम, मंडळ अधिकारी पाली यांनी सकाळीच 7 वाजता संपर्क केला आणि त्यांनी या ठिकाणी आम्हाला विनंती केली, आज तुमच्या वरी आम्ही म्हणणं कळवलेलं आहे. आज सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा पवार साहेब बीड येथे आलेले आहेत. आम्ही आज या ठिकाणी प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या, महसूल प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आज मी शिवशक्ती भीमशक्ती विचार मंचचा प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे पाटील या ठिकाणी डॉक्टर साहेब, अशोक भैया आणि इतर आम्ही समाजवादी पार्टीचे, राष्ट्रीय समाज पार्टीचे सापनकर सर, बाबासाहेबजी सापनकर सर, आम्ही सर्व या ठिकाणी आज प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आंदोलन मागे घेत आहोत. परंतु आमची एक विनंती की लवकर एक महिन्याभरात त्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्थानक असा त्या ठिकाणी नामफलक लावावा आणि एक महिना 2 महिन्यात जर त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर हजारोच्या संख्येने या ठिकाणी जल समाधी आंदोलन करून जोपर्यंत बाबासाहेबांचं नाव रेल्वे स्थानकाला लागत नाही तोपर्यंत आम्ही लढा चालूच ठेवणार या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.